अभंग हा तीन चरणांचा आहे माय बापा हो, पण ह्या तीन चरणाचं जर आपण चिंतन केलं तर याचे दोन विभाग पडतात. प्रत्येक अभंगाच्या चरणाला पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असतो. म्हणजे पूर्वार्ध हा तीन, अभंग किती आहे? सहा चरणांचा. मग अभंगाचा पूर्वार्ध हा तीन झाला, तीन चरणांचा झाला आणि उत्तरार्ध तीन चरणांचा झाला. म्हणजे तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून पूर्वार्धामध्ये सांगतात, अहो साधक हो, नेमकं करायचं तरी काय? तुकोबारायांसमोर असे सगळे साधक मंडळी बसले होते. तुकोबारायांना विचारतात, देवा तुकोबाराया, आम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, भगवंत आपलासा करून घ्यायचा आहे, सांगा ना तुकोबाराय, आम्ही कोणता मार्ग स्वीकारू जेणेकरून हा भगवान परमात्मा आम्हाला प्राप्त होईल? तुकोबाराय म्हणतात, थांबा सांगतो. तुकोबाराय हा अभंग घेतात. तुकोबाराय म्हणतात पहिल्या चरणामध्ये, काया वाचा मने झाला विष्णुदास. जो कायेने वाचेने आणि मनाने जो विष्णूचा, त्या रामाचा, त्या वैठोबाचा, त्या कृष्णाचा जो दास होतो. बरं ठीक आहे, आम्ही विष्णूचे दास झालो, तुकोबाराय म्हणण्याचा फायदा काय? उत्तरार्धामध्ये तुकोबाराय सांगतात, काम क्रोध त्यासे बाधितना. जो खऱ्या अर्थाने काया आणि वाचा मनाने भगवंताचा विष्णू म्हणजे विष्णू दास झाला, भगवंताचा दास झाला, त्याला काम आणि क्रोध हे बाधत नाही. बरं ठीक आहे तुकोबाराय, हे खरं. बरं अजून काय आम्ही केलं पाहिजे? तुकोबाराय म्हणतात, ज्या देवाची तुम्हाला काया वाचाने जर सेवा करायची असेल, अशा देवावर तुमचा काय असला पाहिजे? विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. अशा भगवंतावर तुमचं काय असला पाहिजे? हा, मग तुकोबाराय आम्ही विश्वास ठेवू, पण आम्हाला फायदा काय? ते साधक म्हणजे एवढं स्वार्थी होते ना बाबा की ते अक्षरशः म्हणजे नाही का फायदा बघितल्याशिवाय पुढचं बोलत. हा स्वार्थ परमार्थाचा होता, हिताचा होता. हा, तर तुकोबाराय म्हणता, जर तुम्ही त्या भगवंतावर विश्वास ठेवला तर त्याचा फायदा काय? सकळ भोगिता होय त्याच. भगवंताचं जे काही ऐश्वर असेल ते तुम्हाला भोगायला मिळेल. बर तुकोबाराय पुढे काय? तुका म्हणे चित्त, सगळ्यात महत्वाचं ते म्हणता माय बापा हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं चित्त, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ. तो भगवान परमात्मा तुमच्याकडे यावा असं तुम्हाला वाटत असेल ना, तर तुमचं चित्त कसं असावं? निर्मळ असावं. ते चित्त पहिले अगोदर काय करा? निर्मळ करा. मग पुढे काय तुकोबाराय? येऊन गोपाळ राहे ते ते. तो भगवान परमात्मा तुमच्या हृदयामध्ये काय होतो? विराजमान होतो. असा.